नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी सॅलेडची दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया फोडणीवाली. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन मस्तपैकी छान सॅलेडची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी एक टमाटा घेतलेला आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे, छान दोन काकडी घेतल्या, साल काढून घेतल्यात, एक हिरवी मिरची घेतली तडक्यासाठी. इथे घेतलेलं आहे राई, जिरा आणि हिंग. सर्वात पहिले आता आपल्याला काकडी आणि टमाटा बारीक कापून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला बारीक दोन्ही पण कापून घ्यायचं आहे. चला मग आता आपण हे बारीक कापून घेऊ. प्रकारे मस्तपैकी मी छान असं कांदा, टमाटा आणि मस्त काकडी कापून घेतलेली. आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं असं टमाटा आणि काकडीचं छान असं. हे मस्त आता आपला टमाटा आणि काकडी छान झालेले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे, जेणेकरून मस्त सॅलडसारखं आपण छान संध्याकाळचंही असं छान सॅलड खाऊ शकतो. जेणेकरून मी तुम्हाला एक नवीन रेसिपी अशी दाखवते. चला, मी एका साईडला मस्त आता हिरवी मिरची अशी लांब कापून बारीक चिरलेली आहे. एका साईडला मी राई, जिरा आणि हिंग घेतलेली आहे. आता एका साईडला आपल्याला थोडंसं छोटंसं पॅन गरम करून घ्यायचं, त्यात तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तडका घ्यायचा आपल्याला त्याचा. आता इथे मी गॅसवरती छोटंसं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे एक चमचा. थोडंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं, छान असं कडकडून सारखं. तर बघा, तेल छान तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकून घ्यायची. मिरची टाकून घेतल्यावर राई, जिरा, हिंग छान असं आपल्याला मस्तपैकी तेलात थोडंसं आपल्याला तडतडून द्यायचं राई, जिरा, हिरवी मिरची. फास्ट गॅस केलेला आहे मी. मस्त आपलं ते हिरवीगार तडकून झालेलं आहे. असंच घेऊ.
हे बघा, छान तडका दिलेला आहे. आता कांदा टमाटर मस्तपैकी आपल्याला सॅलडला, काकडीला, कांदा टमाट्याला. बघा, छानपैकी आता आपली तडक्यावाली मस्त सॅलडची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.